Shri Swami Samarth Shiv Goraksha आदेश सर्वांना. बघा, सगळ्या भाविकांना विनंती आहे, तुम्ही काय करा, मागचे व्हिडिओ पण पाहत जा. बरेच लोकांचे प्रश्न आहेत, महाराज पारायण कसं करावं, काय कसं करावं, मी तेच सांगतोय तुम्हाला. तुम्ही मागचे पण व्हिडिओ पहा, त्यावेळेस तुम्हाला कळेल. आणि अनेक जण बोलतात मठ कुठे आहे, मठाचा पत्ताही मागे दिलेला आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला कळेल. व्हिडिओ पूर्ण ऐका. आणि मी प्रत्येक गोष्टीवरती तोडगा आहे, त्या तोडग्यावरती तुम्ही त्या पद्धतीने सेवा करा. आलं लक्षामध्ये? तर त्या पद्धतीने सेवा केली, जसा तुम्ही संकल्प कराल त्या पद्धतीने तुम्हाला ते फळ प्राप्त होत जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. तर प्रत्येक प्रश्नावर तिथेच उत्तर आहे तुमचं. फक्त मनापासून आणि व्यवस्थित लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका तर तुम्हाला ते लक्षात येईल. काल मी बऱ्याच लोकांचे प्रश्नाचे उत्तरं दिलेली आहेत, तुम्ही ऐकल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही त्या गोष्टी. आलं लक्षामध्ये? अनेक लोकांना अडीअडचणी आहेतच, पण तुम्ही त्याच्यावर पूर्ण लक्ष देऊन एकाग्रतेने व्हिडिओ ऐका, त्यावेळेस तुम्हाला समजेल कसं करायचं, काय करायचं, कशी उपासना करायची, त्या पद्धतीने तुम्हाला कळालं जाईल. बघा, आता एकाचा असा एक प्रश्न आहे, महाराज जे लोकांच्या अंगांमध्ये म्हणजे शरीरामध्ये जे वारी येत आहेत ते अनेक लोकांच्या, तो बोलतो मी अनेक ठिकाणी पाहतोय सगळ्यांकडे ते अशी वारी येतात, कोणाचं लक्ष्मीचं असते, कोणाचं काय असते, कोणाच्या अनेक देवता अंगात येते, खरं आहे का खोटं आहे याच्यावर व्यवस्थित आम्हाला सांगा. आणि एक अशी पण महिलेची कमेंट आहे, ती म्हणाली आहे, महाराज त्यांच्या घरची व्यक्ती आहे, त्याला कॅन्सर झालेला आहे, तर काय बाबा लोकांकडे गेले ते लोक आणि म्हणतायत तर तुम्हाला करणी केली म्हणून त्यांना कॅन्सर झाला आहे. त्याच्यावर पण मी उत्तर देतो. आलं लक्षामध्ये? बघा, पहिलं त्या कॅन्सरवर आपण उत्तर देऊ, मग जे काही संचार येतात लोकांच्या अंगावरती ते तुम्हाला व्यवस्थित मी फोडून सांगतो. बघा, कॅन्सर हा एक शारीरिक त्रास आहे. आता खाणंपिणं चांगलं राहिलेलं नाही आहे, जसं डायबिटीज वाढतंय त्या पद्धतीने कॅन्सर वाढत चाललेले आहे. प्रत्येक अन्नधान्यावरती फवारणी ही असतेच आणि ती केमिकलची असते आणि एवढी पॉवरफुल फवारणी असते, फवारणा जो फवारतो तोच माणूस बेहोश पडतो, इतकी बेकार अवस्था आहे. आणि तेच अन्न तुम्ही आम्ही ग्रहण करतो. कितीही तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळलं तरी त्याच्यामध्ये काही अंश असतोच.
त्याच्यामुळं शरीराला तो त्रास होतो आणि शरीरामध्ये ते काय विषाचे जे घटक आहेत ते आपल्या शरीरामध्ये जातात आणि त्याच्यामुळं कॅन्सरचे प्रमाण वाढत चाललेले आहेत. म्हणून माणसाचं आयुष्य कमी होत चालले आणि म्हणून माणूस जास्त रोगी होत चालले. बघा, मी करणीबाधेवर पण बोललेलो आहे. करणीबाधा 90-95% माणसांवर नसतीच. क्वचित मी म्हणलं जे सामर्थ्यवान मांत्रिक आहेत ते पण आपल्या इकडे नाही आहेत. ते अशा ठिकाणी बसतात तर लोक पैसे देऊन त्यांच्याकडनं अशा काही गोष्टी करून घेतात. पण क्वचित होतं, आता सदासद होत नाही, म्हणून कोणी घाबरायचं कारण नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं हा जो कॅन्सरचा प्रकार आहे ज्याला झालेला आहे ते काय करणीबाधा नाही आहे, तो आहे शारीरिक त्रास. म्हणून ते डोक्यातनं काढून टाका, पॉझिटिव्ह बुद्धी ठेवा. या घटना घडतच राहणार, कारण की आता वातावरण चांगलं राहिलेलं नाही आहे. याच्यामध्ये आता तुम्ही कोरोना काळामध्ये गेलात तर किती रोग, कसे रोग आले आणि किती लोकांचा मृत्यू झाला तुम्ही पाहिलेलंच आहे. मग त्याला आपण प्रत्येक वेळेस करणी बोलू का, बोलायचंच का? नाही. या गोष्टी शारीरिक त्रास पण असतो, बाहेरचे व्हायरस असतात, ते शरीरामध्ये येतात, आपल्याला हानी करतात. रामकृष्ण परमहंस हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. स्वामी विवेकानंद महाराज यांचे गुरु कलकत्त्याला महाकालीचं मंदिर आहे, तिथं मोठे दिव्य विभूती होऊन गेलेले, सत्पुरुष होऊन गेलेले, मोठे महात्मा होऊन गेलेले, महाकालीचे परमभक्त. अनेक गोष्टी, तंत्र मंत्र सगळ्या गोष्टी त्यांना अवगत होत्या. आलं लक्षामध्ये? ते तर सत्य तर मानू शकता तुम्ही. रामकृष्ण परमहंस हे तंत्रातलेच होते. कारण बघा, वैष्णव पंथ पूर्ण वेगळा येतो आणि शैवपंथ पूर्ण वेगळा येतो. शैवपंथामध्ये तंत्रमंत्र चालले जातात आणि वैष्णव पंथामध्ये फक्त रामकृष्ण हरी या गोष्टीला ते लोक मानत नाहीत, पण ह्या गोष्टी आहेत. जर तुम्ही शैवपंथाला जर विचारलं ते तुम्हाला एकच सांगणार. आता जे शैवपंथामध्ये बघा दत्तात्रय संप्रदायामधले जे अग्नि आखाडा आपण म्हणतो, नागाबाबा, हे दत्त संप्रदायातली लोक आहेत. आलं लक्षामध्ये? दत्त महाराजांनी फक्त संसारिक लोकांनाच या प्रबोधन केलेलं आहे, या सत्संग केला आहे, या त्यांना योग्य दिशा दाखवली आहे त्यांच्या भक्तांच्या मुखामधून, असं नाही आहे. दत्त महाराज हे तंत्रामध्ये सगळ्यात सामर्थ्यवान, त्यांच्यापुढं कुठलंही तंत्र चालत नाही. गिरनारला 1000 वर्ष तपश्चर्या दत्त 12,000 वर्ष दत्त महाराजांनी तपश्चर्या केलेली आहे आणि तिथे अनेक तांत्रिक गड पण आहेत. त्या ठिकाणी अनेक मांत्रिक राहतात आणि तंत्रक्रिया करत राहतात. आलं लक्षामध्ये? तंत्र वाईट नाही आहे, तंत्र हे चांगले करण्यासाठी आहे. प्रत्येकाने या भूतलावरती लोकांना समजवण्यासाठी भगवंताने अनेक संत त्यांचे अंश या भूतलावरती पाठवलेले आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपला भक्तिमार्ग निवडलेला आहे. मग एखादा जर संत या भूतलावरती आला तर त्यांनी रामकृष्ण हरी असा मंत्र स्वीकारला आणि लोकांमध्ये तो प्रसार प्रचार केला विठ्ठलाचा. आलं लक्षामध्ये? म्हणजे सत्वगुणी. आणि तामसी बोलायला गेलं तर शवपंथ आला, त्याच्यातनं तामस आपण बोलता येणार नाही, त्याच्यातनं पॉझिटिव्ह शक्ती पण निर्माण होते, पण काही लोक त्याचा गैरउपयोग करतात. आलं लक्षामध्ये? म्हणून काही शवपंथी आता आम्ही जे वैष्णव आहेत ते म्हणतात आम्ही या गोष्टीला मानत नाही, अमुक नाही. बाबा, ज्यावेळेस तुझ्या अंगावर बितेल त्यावेळेस तुला कळेल तू आहे तिथंच योग्य दिसतो. उगाच काही उचलली जीभ लावली टाळ्याला असं बोलू नको. चांगलं अन्न खाल्याने काय तंत्रमंत्र अंगात येत नाही का म्हणावं, असं नाही आहे बोलायचं, असं नाही आहे. काही एकाची कमेंट होती, ज्या वेळेस या घटना घडतात बरीच नास्तिक लोक आहेत ते मानत नव्हते, मानायला लागले. या गोष्टी सर्व आहेत आणि असतात. तुकाराम महाराजांनी सांगितले, तुकाराम महाराजांना पण दत्त महाराजांनी दर्शन दिले. तीन शिरे सहा हात हे कोण म्हटलेलं आहे? तुकाराम महाराजच म्हटलेले आहेत ना. तर भव्य स्वरूपात दत्त महाराज हे बघा, हे आघोरी संप्रदाय सगळे त्यांच्यामधून निघालेले आहेत. येते का लक्षामध्ये? याच्यावर नंतर आपण चर्चा करू. असे भरपूर महात्मा आहेत जे शिव अवतार आहेत, त्यांनी अनेक तंत्र केले. किनाराम बाबा तुम्हाला माहिती आहे का? खूप मोठं भव्य मंदिर आहे त्यांचं. त्या ठिकाणी एवढं मोठं भव्य मंदिर, योगी आदित्यनाथांनी त्यांना सहकार्य केलं. ते आज मंदिर बऱ्याच एकरमध्ये सांगतोय, 40-50 एकरमध्ये तर मंदिरच असेल ते, इतकं मोठं भव्य ग्राउंड येतो. आणि त्याच्यामध्ये तंत्रमंत्र सगळ्या गोष्टी चालतात. चकवा बसतो, जर तुमच्या मनासारखं करायला गेलं ना तुम्ही तिथून बाहेर पण निघू शकत नाही. तर त्यांना शिव अवतार असं म्हटलं गेलेलं आहे, पण ते तुमच्या बुद्धीच्या पलीकडे आहे. म्हणून चांगलं खाऊन या चांगले विचार, सगळ्यांचे चांगले विचार असतात, कोण वाईट नाही या जगामध्ये. माणूस पिडलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या जीवनात अशा घटना घडतात. काही लोक मानत नाही, तेही मानायला लागले. हे शिव परंपरा आहे, समजलं का? वैष्णव पूर्ण लांब आहे, म्हणजे ह्या गोष्टी त्यांच्या डोक्याच्या पलीकडे आहे. हा शवपंथ आहे. शवपंथ हजार वेळा मी सांगतोय तुम्हाला, जर समजत नसेल तर तुम्ही अनेक आपले पुराण आहेत ते वाचा, वेद आहेत ते वाचा, हनुमान चालीसा वाचा, त्याच्यात पण लिहिलेलं आहे भूतपिशाच निकट नाही यावे. आलं लक्षामध्ये? ते काय उगाच हवेत लिहिलेल्या गोष्टी नाही आहेत, सत्य घटना आहेत, ते पण महान संतांनी लिहिलेल्या त्या गोष्टी आहेत. हां, म्हणून हे लक्षात ठेवायचं. म्हणून आता ठीक आहे, प्रत्येक वेळेस करणी बाधा होते असं नाही आहे. जे काय तुमच्या घराण्यावरती जो काय कॅन्सरचा त्रास असेल तो शारीरिक त्रास आहे.
आलं लक्षामध्ये? हा क्वचित जर तुम्ही असा अनेक रस्तोरस्ते आता तुम्ही पाहताय, पौर्णिमा अमावस्या अशा ठिकाणी कुठे 4 चौक असेल, 3 रस्ता असेल या 7 रस्ता असेल, अशा ठिकाणी बरेच उतारे ठेवतात. शनिवार असो, अमावस्या पौर्णिमा असो, अशा ठिकाणी तिथनं सावधानीने जावं. त्या ठिकाणी रस्ता व्यवस्थित क्रॉस करावा, कारण की ते लागलं जातं. आलं लक्षामध्ये? मग रोग जडतात, मग कळत नाही मला काय झालं आणि काय झालं नाही. असे पण मांत्रिक आहेत, ते भेटत नाहीत, ते असे वाईट कर्म करतात. आणि पण आपल्या मठामध्ये वाईट कर्म केली जात नाहीत. लोकांना अनेक प्रश्न पडतो, महाराज तुमचा मठ कुठे? मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपला मठ आहे तो तिथे त्याचा ॲड्रेस पण सांगितलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. तो ॲड्रेस तुम्ही बघा. आणि गुरुवारच्या दिवशी, फक्त गुरुवारच्या दिवशी मी भेटतो, माझा नंबर पण भेटत नाही. माझा शिष्य परिवार आहे, ते तुम्हाला योग्य ते मार्ग दाखवतील. मी फक्त गुरुवारच्या दिवशी मार्गदर्शन करतो, त्यावेळेस तुम्हाला योग्य काय असेल त्या गोष्टी कळायला जातील. तुमचा प्रश्न मांडा. जर खूपच अडचण असेल, बघा प्रत्येक गोष्ट व्हिडिओवर सांगता येत नाही, आलं लक्षामध्ये? त्याच्यासाठी दरबारातच यावं लागतं. तरी छोट्या मोठी तोडगे तुम्हाला मी सांगतोय, ते पण उपासनेमधले, या तंत्रामधले. मी तंत्रामधून मी नाही सांगत आहे, मी सांगतोय फक्त उपासना. त्या उपासनेत 100% फरक पडतो. आलं लक्षामध्ये? म्हणून हे तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका. छोटे मोठे इतके प्रश्न आहेत, माणूस व्यवस्थित व्हिडिओ ऐकत नाही. मग ते असंच करायचं का महाराज, तो नारळ फोडायचा का, मग तो ठेवायचा का, मग पाण्यात सोडायचा का? बघा, जो कुठलाही नारळ असतो तो फोडून पाण्यातच सोडायला लागतो. 10व्या दिवशी पारायणच्या वेळेस 10व्या दिवशी नारळ फोडायचा, त्यावेळेस तुमचा संकल्प सुटला जातो. गुरुचरित्र पारायण असेल 7 दिवसाचा, 8व्या दिवशीच नारळ फोडला जातो. आलं लक्षात? आणि पारायण करायच्या वेळेस असं उच्च गादीवर बसायचं नाही, पलंगावर झोपायचं नाही, खाली झोपावं, चटाई किंवा घोंगडीवरती झोपावं, अंगावर पांघरून घ्यावं, डोक्याखाली उशी पण घेऊ नये. एखादा संन्याशी राहतो असा झोळी घेऊन भिक्षा मागतो, त्याला जिथं भेटेल त्या जागेवर बिचारा झोपतो, त्याला काय गादी जाजम असतं का? अशा पद्धतीने माणसाने पारायण करावं तर त्याला पारायण असं म्हटलं गेले. पारायणचे नियमच वेगळे असतात, आपल्या मनासारखं करून जमत नाही, कारण की अध्यात्म आहे, एवढं लक्षात ठेवा. अध्यात्म मार्गानुसारच वागा. ज्याचा विश्वास असेल त्यांनीच हे ऐका, अन्यथा ऐकू नका. जर विश्वास नसेल अशा लोकांनी कमेंट पण करू नका, कारण की त्यांची तेवढी पात्रता नाही ऐकण्याची. त्यांना फक्त काय आपल्या मनासारखं नाही घडलं तर मग वेगळ्या पद्धतीने कमेंट टाकायची, मग हे काय नसतं, अमुक असतं तमुक असतं. हे नसतंच. मी सगळ्यांना तेच सांगतो, 99% तर करणी बाधा नसते, 99% बाबा तर खोटेच आहेत.
पण 1% हे सत्य आहे. 1%त अनेक लोक आले, अनेक लोक. 1% म्हणजे भरपूर झाले. आणि ते तुम्हाला इथं इथं भेटणार ना. ज्यावेळेस त्यांच्या सानिध्यात तुम्ही भेटाल ना आणि एखादा चुकून त्यांच्या समोर जर वेगळा प्रश्न केला आणि जर उद्धट भाषा वापरली ना, काय होईल तुम्हाला पण कळणार नाही. असे पण खतरनाक तांत्रिक आहेत, मांत्रिक आहेत. आलं लक्षामध्ये? आपल्याला रस्ता पण भेटणार नाही घरी जायचा, इतकी बेकार अवस्था होते. पण माझं एक सांगायचं कारण आहे, बघा घाबरू नका, तुम्ही डॉक्टर ट्रीटमेंट करा. ही काय करणी बाधा नाही आहे, हे जे आहे शारीरिक त्रास आहे, त्याच्यावर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी डॉक्टरमध्ये काय डॉक्टर सांगाल त्या पद्धतीने करा. काय लोक बोलतात महाराज तुम्ही दीक्षा देता का? बघा, दीक्षा घेणं सोपं नाही आहे. दीक्षेत अनेक परीक्षा होतात, माणूस टिकत नाही जास्त काळ. आता बोलतात महाराज तुमचे शब्द सगळे चांगले ऐकतात, पण माझा स्वभाव आहे कडक, माझी दीक्षा घेणं सोपं नाही आहे. घेतले तरी माझ्या सानिध्यात टिकणं पण तेवढं सोपं नाही आहे. आलं लक्षात? एकदा गुरु परंपरेवरती आपण बोलूया. आलं लक्षामध्ये? गुरु परंपरा काय असते, गुरुदीक्षा काय असते याच्यावर आपण चर्चा करू नंतर. ज्यावेळेस तुम्हाला मला ज्या पद्धतीने वेळ भेटेल त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षामध्ये? म्हणून गुरुदीक्षा घ्यायची असेल तर त्या अनेक परीक्षातनं उत्तीर्ण व्हावं लागतं. गुरु कुठल्या पद्धतीने पण परीक्षा पाहू शकतात. बघा, तो विषय खूप लांब होईल, थोडक्यात आपल्याला घ्यायचा आहे. असो, पुढची गोष्ट पुढे. आता एकाने असा प्रश्न केलेला, महाराज ही वारी बिरी खरी आहेत का खोटी आहेत? अनेक लोकांच्या अंगात आता वारी यायला लागलेली आहेत. बघा, 100तनं 99% वारी खोटी आहेत. 100तनं 99% वारी खोटी आहेत. नाही तर आता मी तुमच्या समोर घुमायला पाहिजे होतो. आलं लक्षामध्ये? फासफूस ते नागासारखा आवाज काढून. हे सगळं खोटं आहे, हे थोतांड आहे, मी याला मान्यता देत नाही. कारण की आम्ही नाथयोगी आहोत, आम्ही या गोष्टीला महत्त्व देत नाही वारी बिरींला. आलं लक्षामध्ये? तर हे वारी सगळी खोटी असतात. कारण की असे अनेक लोकांचे मी बघितलेले आहेत वारी. काही लोक मांस मच्छी खातात आणि म्हणतात माझ्या अंगामध्ये लक्ष्मीचा वार आहे, लक्ष्मी आज्ञा दिली मला, तू मांस मच्छी खाऊ शकतो किंवा खाऊ शकते. अशी पण विचित्र लोक मी पाहिलेली आहेत. आलं लक्षात? आणि एवढी कर्माची फळं भोगतात ना ती, त्यांच्या घरात सुख शांती मानसिक आत्मिक समाधान राहत नाही आणि लोकांना फसवत राहतात अशी लोक. जर यांच्या अंगात आदिशक्तीचं वारं आलं या कुठल्या देवाचं वारं आलं, अहो मग हे साक्षात स्वतःच देव झाले ना, मग देवांची पूजा करायची काय गरज आहे आपल्याला? मग यांनाच तिथं देवाच्या जागेवर गाभाऱ्यात बसवा आणि यांचं पूजन करा. आणि लोक पण एवढे विचित्र आहेत, कुठल्या स्त्रीच्या पुरुषाच्या अंगात वार आला तर त्याच्या पाया पडायला जातात. आता काय सांगायचं लोकांना, लोकांचा स्वभाव. म्हणून ज्याच्या अंगात वार येईल त्याचं थोबाड पण बघू नये, माझं एक मत आहे. हे वारे बिरे सगळे थोतांडे. हा, अंगात भूतपिशाचे येत असतील, बघा, 1% चुकून एखाद्याच्या अंगात योग्य तो संचार असतो. ते संचार आम्ही बघितलेले आहेत. संचार कंट्रोल पण करता यायला पाहिजे. अहो, अनंत कोटी सूर्याचं तेज असतं. काही लोक बोलतात माझ्या अंगात महाकालीचं वार आहे, काय बोलतात लक्ष्मीचं वार आहे, काही बोलतात माझ्या अंगात काळूबाईचं वार आहे, काय बोलतात दत्त महाराजांचं वार आहे, काय बोलतात नाथांचं वार आहे. सोपं आहे का मला सांगा? नाही. वारं बिरं येणं, वारं हे नाहीच आहे. पहिली बार जर तुम्ही बघायला गेला ते सगळं खोटंच आहे. मी मानतच नाही. माझ्या दरवाजा वारा आलं तर मी हाकलून लावतो डायरेक्टली. थोतांड सगळं खोटं आहे, कारण की आम्हाला समोर दिसलं जातं, त्याच्यामुळं मी मान्यता देत नाही. सगळे नाटकं करतात, समोरासमोर नाटकं करतात ते. यांची नाटकं लोक पण एवढे घाबरतात, वारा आलं मग काय बोलेल, काय बोलत नाही. यांना अगरबत्ती चटका द्यायचा, मग यांचं वारं पळतं का? नाहीतर ते अग्नीत उभं करायचं, यज्ञकुंडातच उभं करायचं, बघ जळतोय का? अहो, ज्याच्या अंगात वारं आहे त्याला अग्नीत उभं केलं तरी त्याला चटका नाही बसायला पाहिजे, तो जळायला पण नाही पाहिजे. त्याला पाण्यात डुबवलं तरी तो मरायला नाही पाहिजे, कारण तो देव आहे ना. का चुकीचं बोलतोय मी? त्याला वरून जर डोंगरावरनं धक्का दिला खाली मरायला पण नाही पाहिजे, मग तो आपोआप आकाशात असा तरंगायला पाहिजे. हे सगळं खोटं आहे. हे कसं आहे, अनेक कुठेतरी बाबा बघतात, चिडे गोटे अंगावर चढून घेतात, लोकांना फसवतात, लास्टला हे मेल्यावरती पिशाच्य योनीत जातात, भूत योनीत जातात. बघा, ज्याची साधना तीव्र आहे, ज्याची उपासना मोठी आहे, तो कुंडलिनीचा प्रभाव असतो. आपली मुलाधार कुंडलिनी आहे, लिंगापाशी तिचा वास असतो. मेरुदंड मागचा माकड हाड, त्याला मेरुदंड असं म्हणतात. आणि लिंग त्याच्यामधला जो भाग असतो तिथं जी पहिली कुंडलिनी असती त्या कुंडलिनीमध्ये सर्पाचा वेढा आहे, तो झोपलेलाच आहे 12 महिने. आपल्यामध्ये अष्टम भाव आहे, सप्त कुंडली असतात, 7 कुंडली असतात. ती कुंडलिनी तुम्ही ज्यावेळेस साधना करता त्यावेळेस ती झटके देते, कारण की तुम्ही एकाग्रतेने साधना करता. त्यावेळेस माणसाचं शरीर असं हलायला लागतं थोडंफार, कुठंतरी अचानक झटका बसतो. हे नॉर्मल गोष्टी आहेत, हे साधनेचे प्रभाव आहेत. बाकी काय नसतं, वारी बिरी काय नसतं. ज्यावेळेस एखाद्या मंदिरात तुम्ही गेलात, समजा आरती जोरात चालू आहे, घंटानाद चालू आहे, ढोल चालू आहे, त्यावेळेस अंगावर शहारा येतो, ती भाव अवस्था निर्माण होते. त्यावेळी माणूस असा स्तब्ध गंभीर होतो, अंगावर काटा येतो. तो संचार म्हटला गेलेला नाही, त्याला भाव अवस्था अशी म्हटली गेलेली आहे. लोकांना माहितीच नाही. खूप अडाणी समाजासारखे लोक वागायला लागलेले आहेत. काही शिकलेले लोक पण असे विचित्र वागतात. काही ठिकाणी मी असं पण बघितलेलं आहे, एकाच्या अचानकच अंगात संचार आला आणि त्यांनी एका बाईला जाऊन मिठी मारली, त्या बाईने खेटरांनी मारला त्याला.
मग विचार करा, मग त्याला बाईच दिसली का मिठी मारायला, अंगात संचार आला त्याला, आणि बोलतो माझ्या अंगात कानिपनाथाचा संचार आला. आता बाईला मिठी मारतो, कानिपनाथाच्या अंगात संचार आला. मग त्या बाईने खेटरानी मारला. विचार करा, संचारच पळून गेला, त्याला लोकांनी पळून लावलं तिथून, नशीब. म्हणजे अशी पण नालायक लोक असतात. म्हणून या गोष्टींना महत्त्व देऊ नका. देव कोणाच्या अंगात यायला तयार नाही. अहो शक्ती किती मोठी येते, अंगात आली तर जळून खाकवाल ना. नाही तर लोक कल्याणाचं कार्य तरी करा. किती लोक पिडलेले तिकडे तिकडे. अंगात जर देव आहे तर पाकिस्तानच्या बॉर्डरवर जाऊन उभे राहा, तिथं काहीतरी करा. तुमच्या अस्त्राने असं काहीतरी भस्म फुका, संचार आल्यावरती ते एखादा बॉम्ब तरी थांबेल तिथून. हे सगळं खोटं आहे, याच्यावर लक्ष देऊ नका तुम्ही. हा लक्षात, ज्याच्या अंगात वारे, काही लोक जागरणामध्ये बोलवतात भोंदू, कोणाच्या अंगात खंडोबा येतो, मग तो खंडोबा नाचायला लागतो. खंडोबाला एकच काम आहे का? अहो तो राजा होता, शिव येतो, माणूस मरल ना उलटा पालटा होऊन अंगात आल्यावरती. अंगात येणं सोपं आहे का? का वेडबीड लागले देवाला, वेड लागले का यांच्या अंगात यायला? अहो हे सगळं थोतांडे खोटं आहे, हे असं काही नसतं. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, अंधश्रद्धेमध्ये अडकू नका. नाही तर माझ्या अंगात आता गोरक्षनाथ आले असते, मी तुमच्यासमोर नाचायला लागलो असतो. सत्य आहे बघा, चिमटा पण पडला. पण सांगायचं कारण काय, हे सगळ्या गोष्टी असतात ना, हे सगळ्या मूर्ख बनवायच्या गोष्टी आहेत ह्या. म्हणून असं काही नसतं. मी बघितले अनेक लोक, जास्त करून आता काळूबाई लोकांच्या अंगातले येते, माझ्या अंगात काळूबाईचा संचार आहे. अरे तुझ्या अंगात काळूबाईचा संचार आहे का? तिकडे जा, तिकडं मांजीरबुवा, गोजीरबुवा, दावजी बुवा, गंगाराम बुवा, हे सगळे चेडे कुठे आहेत तिथले. आलं लक्षामध्ये? ते घेतात अंगावर बोकांडी बसून तिथल्या बाबा लोकांकडनं आणि बसतात अशी मान हलवत रात्रंदिवस. अहो ती मान एखाद्या दिवशी गळून पडायची. आपलं स्पष्ट बोलणं आहे बघा, जे आहे ते सत्य आहे आणि आपल्या दरबारात पण सत्य चाललं जातं. काही थोटांना आणि काही खोटं नाही आहे. कारण मी अंधश्रद्धेला मूळभर माती देत नाही. ज्या आपल्या भक्ती मार्गात आहे, जे परंपरेतनं आलेलं आहे बघा, शैवपंथ पूर्ण वेगळा येतो, वैष्णव पंथ पूर्ण वेगळा येतो. वैष्णव आणि शैव तंत्र मंत्र सगळ्या गोष्टी आहेत. आणि जे काय आपल्या संतांनी, जे नामदेव महाराज असेल, तुकाराम महाराज असेल, या अनेक काय संत वैष्णव पंथातले, त्यांनी या गोष्टींना महत्त्व न देता त्यांनी फक्त रामकृष्ण हरी हे नाम घ्या आणि मोक्षाचं द्वार पहा. अहो पण ते मोक्षाचं द्वार मिळण्यासाठी या तंत्रमंत्रापासून तरी बाहेर पडता यायला पाहिजे ना. मग ते कसं पडाल? त्याला योग्य अधिकारी असावा लागतो, योग्य व्यक्ती असावा लागतो, योग्य साधू असावा लागतो. येते का लक्षामध्ये? श्रीकृष्ण भगवान तुम्ही काय, श्रीकृष्ण भगवान तर सगळ्यात मोठा तांत्रिक. कधी बघितले का श्रीकृष्ण? त्याला तर म्हणतो, त्याला छलिया म्हटलं गेलेलं आहे. त्याची मायावी शक्ती तुम्हाला माहिती आहे का कशी येते? तुम्ही बघा ना जरा, अभ्यास करा जरा थोडासा, भगवद्गीतेचा पण करा, इतर पण. आपल्या मनाचं फेकायचं नाही, आमच्याच मनाचं खरं असं पण बोलू नका.
अहो सगळ्या गोष्टी असतात, हे देवापासूनच निर्माण झालेले तंत्रमंत्र, त्याच्यापासूनच हे दैत्य निघाले, त्यांच्यापासून आसुरी शक्ती निघाल्या आणि हे सगळे शंकर भगवानापासून निर्माण झालेल्या घटना आहेत या सगळ्या. आणि त्याच्यासाठी महाविष्णूला हे दैत्यांचा विनाश करण्यासाठी या भूतलावरती अवतार घ्यावा लागले. हे 9 अवतार, अजून 10वा अवतार तर व्हायचा आहे. आलं लक्षामध्ये? तर अशा काय घटना असतात. म्हणून सगळ्या गोष्टी होतात, नाही असं नाही आहे, फक्त तुमच्या मान्यावर आहे किंवा न मान्यावरती आहे. माना किंवा नका मानू, हे तुमच्यावरती आहे. पण बऱ्याच लोकांना याचा त्रास आहे, पण 100तनं 99% नसतो, म्हणून प्रत्येक वेळेस करणी बाधाच आहे असं पण नाही. म्हणून हा भ्रम डोक्यातनं काढून टाका. काय प्रारब्धाचे पण भोग असतात ते भोगावे लागतात. तुमच्या हातातनं पण काय वाईट कर्म होतात, तुम्ही मांस मच्छी सगळ्या गोष्टी खाता, घरात कशी सुख शांती राहील? त्याच्यासाठी सात्विक राहा, सात्विक भोजन करा, विचार स्वच्छ ठेवा, सगळ्या गोष्टी हळूहळू चांगल्या व्हायला लागतात. कष्ट करा, कामात लाज ठेवू नका, जे काम पडेल ते उचलानी करा. आलं लक्षामध्ये? म्हणून विचार करायचं सोडून द्या तुम्ही आणि फक्त स्वामी महाराजांची भक्ती करा. मी सांगितल्या पद्धतीने नाथांचं पारायण करा, सगळं काय छान होईल. आलं लक्षामध्ये? आणि हे वारी बिरी आता डोक्यातनं काढून टाकायचे. हे वारी बिरी सगळे खोटे आहेत, हे काय नाही आहे, सगळ्या भोंदूगिरी चालली आहे आता या जगामध्ये. खरा साधू, जे खरे साधू आहेत त्यांचं कोण ऐकत नाही आणि जे काय खोट्या थातुरमातुर गोष्टी करतात त्यांच्याकडे लक्ष देतात लोक. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं काही तंत्रमंत्र करणारे लोक आहेत ते पण असतात, पण ते बोलतात ना, ते अडवण्याची पण ताकद पाहिजे. ते फक्त ते योग्य जे साधू आहेत योग्य तेच करू शकतात आणि ते परत उलटे पण फिरू शकतात, तेवढं सामर्थ्य असतं त्यांच्यामध्ये. कारण की त्यांची गुरुपरंपरा असते. ते काय आजपासून काय आज आता मी गादीवर बसलो आणि लगेच मार्गदर्शन करायला लागलो असं नाही आहे. मी वयाच्या 24 वर्षापासून मार्गदर्शन करतोय, आता मला 40 वय चालू आहे. त्याच्यात अनेक गोष्टींमधून मी बाहेर पडलेलो आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे तंत्रमंत्र आमच्यासमोर चालत नाही. ह्या काय गोष्टी असतात. आणि हे जे काय वारी बिरी आहेत हे संपून टाका आणि अशा लोकांची थोबडी पण पाहू नका. क्वचित एखादा टक्का संचार असतो, मी नाही म्हणत नाही आहे, मी डोळ्यांनी पण पाहिलेले आहेत. पण जे काय ज्याच्या अंगात लक्ष्मी, काळूबाई, देवी कुठली असेल, हे सगळी खोटी वारी, सगळी टोटली खोटी वारी. हे मानसिक बुद्धीचा खेळ आहे, फक्त मानसिक बुद्धी. यांचं मानसिक समतोल बिघडलेलं आहे, यांना डॉक्टरची गरज आहे. म्हणून मानसतज्ञ डॉक्टरकडे यांना न्या, म्हणजे यांची वारी पळून जातील. आलं लक्षामध्ये? म्हणून यांच्या वाऱ्या बिऱ्यांकडे लक्ष, गप स्वामी समर्थ नाम घ्या, ओम शिव गोरक्षनाथाय नाम घ्या.
आणि मनावर बिंबू नका, माझ्या अंगात संचार होतोय, मी कुठल्या मंदिरात गेलो मला अचानकच असं होतंय, काही होत नाही. उगाच काहीतरी आम्ही मनात आणतो आणि तिथं छाचू करायला लागतो, मग ते नागासारख्या फाण्या काढतो, फुसफुस करायला लागतो. असं करू पण नका. आलं लक्षामध्ये? हे सगळं खोटं आहे, याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. देवी कोणाच्या अंगात येत नाही, देव कोणाच्या अंगात येत नाही, नाथ कोणाच्या अंगात येत नाही, दत्त महाराज कोणाच्या अंगात येत नाही. आणि आले तरी चुकून एखादा टक्का चुकून सांगतोय मी तुम्हाला, आणि त्याला पण ती कंट्रोल करायची ताकद निर्माण होते. जसा मी बसलोय ना असाच तो बसलेला असतो, घुमत बिमत नाही. ती शक्ती कंट्रोल करायची ताकद निर्माण होते, ते पण गुरुकृपेने. आलं लक्षामध्ये? हे अशा काय आता त्या सांगायला तर खूप वेळ जाईल आपला, पण मी तुम्हाला सांगितलं हे खोटं आहे सगळं. वारे बिरे येतात ते सगळं खोटं आहे, कारण वारे या जगात कुठंच नाही. आणि जे वारे येतात ते त्यांचे गण असतात, म्हणजे भूताड बोलतात ना, बॉडीगार्ड. जसे पुढाऱ्यांचे बॉडीगार्ड असतात तसे त्यांचे पण बॉडीगार्ड आहेत. आणि ते येतात सैतान आपल्या अंगात आणि बसतो घुमत माणूस आणि स्त्री, आणि लोकांना फसवतात. मग तुझ्या मागं चेडा आहे, तुझ्या मागं असं लावलंय, मग तो तुझ्या नवऱ्यासारखा वागतो. हे असे मी कानाने लय शब्द ऐकलेले आहेत, फालतू शब्द आहे. हे अशा लोकांना खेटरांनी मारा आणि हाकलून द्या आणि यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण की खूप अंधश्रद्धेला लोक वाहून चाललेले आहेत, पण त्यांना खरा भक्तिमार्ग कळतच नाही. तुम्ही स्वामी समर्थांच्या मठात जा, रोज एक आरती अटेंड करा, 11 माळी स्वामींचा जप करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ भक्तिसार पारायण करा, हळूहळू तुमच्या ह्या सगळ्या बाधा निघून जातील. त्या जुन्या काळात झालेल्या बाधा सगळ्या संपून जातील, टेन्शन घेऊ नका. आणि बाधापेक्षा मानसिक बाधा सर्वात जास्त असते. थोडं काय झालं का लोकांना वाटतं कोणतरी काय केलंच बाबा माझ्यावर, असं नाही आहे. आपलं ग्रहमान या प्रारब्ध बिघडलं तरी करणी करायची गरज नाही, आपोआप पण व्हायला लागतं त्या गोष्टी. आलं लक्षात? प्रारब्धाचे भोग पण तेवढे असतात आपल्या अंगावरती. अशा काय घटना असतात. असो बघा, आतापुरतं जे मी तुम्हाला सांगितलं हे थोडक्यातच, आणि याच्याकडे पूर्ण लक्ष द्यायचं मी जे सांगितले त्याच्याकडे. व्यर्थ हे संचार बिंचार याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, फक्त देवभक्ती करा. मग तुमचा देव कुठलाही असू दे, शंकर भगवान असू द्या, या महाविष्णू असू द्या, रामकृष्ण असू द्या, या शिव गोरक्षनाथ नाथ असू द्या, या स्वामी समर्थ महाराज असू द्या, या आदिशक्तीचं स्वरूप असू द्या, फक्त मनोभावे सेवा करा बस, बाकी काही नाही. कारण आपल्या हिंदुस्थानात धर्मामध्ये अनेक देवता आहेत, काही कमी नाही आपल्याला देवतांची. कुठलाही देव पकडा तो तुमचं भलंच करणार आहे, पण एकच देव पकडा. आलं लक्षात? आम्ही स्वामी भक्त आहोत, आम्ही नाथ भक्त आहेत, म्हणून आम्ही एकच बोलणार, श्री स्वामी समर्थ नाम घ्या. आलं लक्षामध्ये? एकच बोलणार, ओम शिव गोरक्षनाथाय नमः हे नाम घ्या.
आणि हा नाथ संप्रदाय असल्यामुळे हे तंत्रगोष्टी चालतातच. अनेक लोकांचे किती त्रास आहे ते मला माहिती आहे. मी का वैष्णव पंथातला नाही आहे. नाथ संप्रदाय तंत्रमंत्र या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं काही लोकांना या गोष्टी समजत नाही. ते काहीतरी मूर्खासारखे बोलायला लागतात. स्वतःचा बोलतात ना मोठेपणा पुढे काढायचा आणि सांगायचं, असं काही नसतं. एकदा तुझ्या बोकांडी बसल ना या गोष्टी, मग कळतील, तसं समजणार नाही. आलं लक्षामध्ये? असो, बघा आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष, आदेश आदेश.